बोधगया मंदिर बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. बोधगया येथील महाबोधी महाविहाराचं संपूर्ण नियंत्रण बौद्ध समाजाला मिळावं आणि बोधगया मंदिर अधिनियम ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करण्यात यावा या प्रमुख मागण्यांसाठी बौद्ध उपासकांच्या वतीनं निपाणी नगरपालिकेच्या समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. या उपोषण समाप्तीनंतर तहसीलदार एम एन बळीगार यांच्यामार्फत भारताचे राष्ट्रपती, पंतप्रधान, गृहमंत्री व बिहार राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आलं. महाबोधी महाबुद्ध विहार बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावा. महाबोधी बुद्ध विहार हे संपूर्ण बौद्ध समाजासाठी अत्यंत पवित्र स्थळ असूनही त्याचं संपूर्ण नियंत्रण बौद्धांना नाही. याविरोधात बौद्ध भिक्खू व बौद्ध उपासक, ऑल इंडिया बौद्ध forum, Buddhist society of India, Samta Sainik Dal तसेच अन्य बौद्ध संघटनांनी आंदोलन सुरू केलं. या आंदोलनाच्या समर्थनार्थ निपाणी तहसीलदार यांना बौद्ध समाजाच्या वतीनं निवेदन सादर करण्यात आलं. यामध्ये बिहार राज्य सरकार, केंद्र सरकारला आणि राष्ट्रपतींना बोधगया मंदिर अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करून बोधगया महाबोधी महाविहाराचं नियंत्रण संपूर्णपणे बौद्धांना द्यावं अशी मागणी करण्यात आली. या मागणीसाठी बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून महाबोधी महाविहार बोधगया इथं बौद्ध भिक्खू व बौद्ध उपासक यांच्या वतीनं अनिश्चितकालीन उपोषण सुरू करण्यात आलं. बोधगया महाबोधी महाविहार हे संपूर्ण बौद्ध समाजासाठी श्रद्धास्थान असून त्याचे संपूर्ण अधिकार बौद्धांना मिळावेत ही मागणी अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. केंद्र सरकारने त्वरित निर्णय न घेतल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल असा इशारा उपस्थित कार्यकर्त्यांनी दिला. आंदोलनाच्या समर्थनार्थ निपाणीमध्ये उपोषणासाठी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणि बौद्ध समाज बांधव एकवटले होते. यावेळी निवेदन देणाऱ्यांमध्ये प्रमुखपणे ॲडव्होकेट अविनाश कट्टी, प्राध्यापक एन डी जात्राटकर, राजकुमार मेस्त्री, किरण कांबळे, महेश धम्मरक्षित, प्रवीण सौंदलगेकर, धनाजी कांबळे, जयसिंग कांबळे, बाळू कांबळे, कबीर वराळे, साताप्पा कांबळे, बाबू माने, आरेश संधी, अविनाश माने, पूनम शिंदे मॅडम, ललिता कांबळे मॅडम, अशोक लाखे, गणू गोसावी, किरण मेस्त्री, बाळासाहेब कांबळे, सुधाकर बोरगावे, हिटलर माळगे आदींसह शेकडो कार्यकर्ते या उपोषणात सहभागी झाले.